महाराष्ट्रात अर्थसंकल्प बजेट जो आहे तो सादर झालेला आहे. आता 2 ते 4 महिन्यात निवडणूक होणार आहे, तर आजचे बजेटमध्ये जे काही अनाउन्समेंट झाले ते खूप महत्वपूर्ण सरकारसाठी पण असणार आहे आणि विरोधकांसाठी पण असणार आहेत. amol mitkari आपल्यासोबत आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, काँग्रेसचे kailas gorantyal आहे. अमोलजी, तुमच्यापासून सुरुवात करूया. लाडली बहिणा ही स्कीम आपण म्हणू शकतो की महाराष्ट्रातही आलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणाने फायदा देता येईल का? कारण निवडणूक अगदी जवळ आहे, तर हे फायदा आपल्याला बेनिफिशरीज उभं करता येईल का? काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्राच्या मंत्री आदिती तटकरे यांनी मागील काही महिन्यांपूर्वीच ही योजना महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून आणली होती. कॅबिनेटमध्ये त्याला मंजुरात भेटली होती आणि आज अधिकृतरित्या अर्थसंकल्पामधून ती मांडण्यात आली. निश्चितच या योजनेचा आमच्या महिला भगिनींना फायदा होणार आहे आणि ती योजना जरी आता आमचे विरोधक म्हणत असतील की मध्य प्रदेश सरकारची कॉपी केली वगैरे वगैरे, गाजर बजेट आहे असं, तर आता शेवटी टीका करणं हा त्यांचा नैसर्गिक स्वभाव आहे आणि विरोधकांनी टीका केल्याशिवाय काम करण्याची मजा पण येत नाही.
गाजर बजेट आहे,
त्याच्यामुळे आम्हाला अगोदरच माहीत होतं विरोधकांच्या पोटात मळमळ उठेल, त्याच्यामुळे आम्ही काही त्याची पर्वा करत नाही. ज्या योजना आल्या त्या योजना राबवल्या कशा जातील याकडे आमचं लक्ष आहे.
बरोबर आहे कैलासजी, हे डिस्काउंट आपण करू शकत नाही. जे काही योजना आहे त्याचा इम्पॅक्ट निवडणुकीमध्ये असेल, लोकांमध्ये असेल.
हे बघा, यांची जी योजना ती लाडकी लेडी, हा योजना यांनी मध्य प्रदेशचे शिवराज सिंग असताना ते योजना राबली, त्याची कॉपी केली म्हणजे चोरी केली. हे बघा, मी तुम्हाला एक सांगतो की कॉपी करून पेपर लिहिणे आणि डोक्यावरून पेपर लिहिणे ज्या फरक असतात ते फरक आहे. यांच्या स्वतःच्या डोक्यावर काही नाही आहे, याने चोरून आलेली योजना दाखवतात. एक दुसरा, जिथं उद्धव साहेबांच्या वर्चस्व आहे, जिथं मुंबई असेल किंवा लागून असेल, तिथे शिवसेना उभारण्याची ताकद आहे, तिथं यांनी पेट्रोलमध्ये रिलीफ दिलेला आहे, बाकी दिलेलं नाही. तिसरा, हे म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांसाठी हे करतो ते करतो. अरे गेल्या 4 वर्षापासून शेतकऱ्याचा पीक अनुदान येत नाही, लोकांचे दुष्काळचे पैसे येत नाही, कोणतेही पैसे येत नाही, आतापर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये काही आले नाही आणि पुन्हा घोषणा केली. पुन्हा घोषणा फक्त येणाऱ्या विधानसभेसाठी आहे, बाकी दुसरं काय.
नाही, पण कुठे ना कुठे जे काही सरकार असते शेवटच्या पिरियडमध्ये अनाउन्समेंट काही ना काही असतं. जर एमव्ही असली असती तर हे अनाउन्समेंट तसेच के तसेच झाले असते. आपण कॉन्क्रीट लोकांकडून काय देऊ शकतात? कारण जसं राहुल गांधींनी न्याय स्कीम सांगितली देशभराच्या वेळी,
हे बघा, लोकांचा लाईट बिल तेलंगणामध्ये माफ करा, जे राहुल गांधीच्या मॅनिफेस्टोमध्ये होता त्याने परवा केलं. असा त्याने दुष्काळ अनुदान, आता अजितदादांचा दसवा हा अर्थसंकल्प आहे. प्रत्येक अर्थसंकल्पात सांगता शेतकऱ्यांना अनुदान देतो, दुष्काळचे पैसे देतो, याचे. अरे कुठे आले? आले का? विचारा ना, शेतकऱ्यांना जाऊन विचारा ना. जर आले असते तर मग लोकसभेमध्ये पडले कसे वाढतात? हे शेतकरी विरोधी सरकार आहे.
शेतकऱ्यांचा प्रश्न जे आहेत अधिवेशनात आपल्याला दिसत आहेत की जे माफी होती ती कर्जमाफी दिलेली नाही आहेत आणि हे तर सांगतात त्याचा परिणाम आहे ते आपल्याला लोकसभेत दिसायला मिळाला.
आज देहूवरून जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं आणि तुकोबाचा एक अभंग आहे, आंधळे असी जन अवघेची आंधळे, कारण डोळ्यासी दृष्टी नाही, रोगिया विष समान लागे ही मिष्टान्न, तोंडासी कारण चवी नाही, तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण तया त्रिभुवन अवघे कोठे खोटे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपणच शुद्ध नाही त्याच्यामुळं त्रिभुवन जसं खोटं वाटतं किंवा एखाद्या आजारी माणसाला मिष्टान्न जसं विषासारखं वाटतं, तशा प्रकारे आमच्या विरोधी पक्षाची गत झालेली आहे. हे पंचपक्वान्न कितीही सुंदर अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मांडला असेल तरी मी तुम्हाला सांगतो ना, त्यांचं ठरलेलं उत्तर आहे की ह्या योजना कॉपीराईट करून आणल्या, शेतकऱ्यांना काही मिळालं नाही. आता मी त्यांच्या माहितीसाठी सांगतो की शेतकऱ्यांच्यासाठी राज्यात गाव तिथे गोदाम योजनेकरता 331 कोटींची तरतूद महायुतीच्या सरकारने केलेली आहे. कापूस सोयाबीन नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 5,000 रुपये हेक्टरी अर्थसहाय्य या अर्थसंकल्पात घोषित झालंय. गाईच्या दुधाकरता 1 जुलैपासून प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान, ई पंचनामा योजना राज्यभर राबवण्यात येणार असल्याचं योजना, शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देण्याची योजना आणि राज्यातील पडीक जमिनीवर बांबू लागवड करून शेतकऱ्यांना मोफत वीज मिळावी याकरता मागेल त्याला सौर पंप योजना, अशा कितीतरी योजना सांगता येतील. पण ह्या चांगल्या योजना मांडल्या तरी सरकार दोषी आहे, तरी सरकार कुचकामी आहे, तरी सरकारने मागच्या काळात काही केलं नाही, तरी त्यांचा लोकसभेला पराभव झाला. माझं असं म्हणणं आहे की या गोष्टीची चर्चा केल्यापेक्षा जो अर्थसंकल्प सादर झाला तो कसा अंमलबजावणी सरकारने केली पाहिजे याकरता विरोधी पक्षांनी सुद्धा ती भूमिका दाखवली पाहिजे. पण विरोधी पक्षाकडे ते औदार्य नाही. प्रत्येक गोष्टीचं सोयीचं राजकारण करायचं एवढंच काय काम विरोधी पक्षाला राहिलेलं आहे.
जे दादांना आम्ही ऐकत होतो पत्रकार संघ म्हणून सांगतो की जे काही स्कीम अनाऊन्स केलेली आहे त्यासाठी 96,000 करोडची आपण म्हणू शकतो की लागत आहे आणि पुरवणी मागणी जी आहे त्यातून आपण म्हणू शकतो की हे जे बजेट आहे ते रेज होणार आहे असं त्यांचा सांगणं होता. चांगली गोष्ट केली आहे तर त्याची प्रशंसा करावी असं ते सांगतायत.
अरे बाबा, मी काय म्हणतो, गेल्या 4 वर्षापासून पीक अनुदानचे पैसे आले नाही, फलबागचे पैसे आले नाही, तुम्ही त्याचा उल्लेख करत नाही. एकदा हॉट प्रकरण झाला पुण्याचा ड्रग बद्दल पोलिसांचा, तुम्ही त्याबद्दल काही बोलत नाही. तुम्ही काही तर करा ना महाराष्ट्रात, म्हणजे कायदा सुव्यवस्थेसाठी काय करा, शेतकऱ्यांच्यासाठी करा, महिलांसाठी काय करा, दीनदुबळ्यांसाठी काय करा, तृतीयपंथीसाठी काय करा. फक्त घोषणा आहे तुमची, अंमलबजावणी कुठे आहे? मैं सच बेचता रहा शाम तक, कोई मोलदार नहीं मिला, वो आया झूठ बेचा और चल के निकल पड़ा, ऐसी बात हो गई.
बिलकुल, हा शायरीमध्ये तुम्हाला उत्तर द्यावं लागेल की सच बेचतारा काय म्हणता अमोलजी?
नाही, म्हणजे त्यांना काय म्हणायचं आहे तो सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. पण एवढ्या चांगल्या योजनेचा आता अर्थातच ते विरोधक आहेत. मी जर विरोधी पक्षात असतो ते सत्तेत असते तर मी तसंच बोललो असतो. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे, विरोधकांनी अर्थसंकल्पाचं सोयीचं राजकारण करून आपण विधानसभेमध्ये एकदम 288 पैकी 288 जागा जिंकून महाराष्ट्रात आपण सत्ता काबीज करू अशा आविर्भावात वावरल्यापेक्षा जर निधीची काही तरतूद कोणा योजनेसाठी अर्थसंकल्पीय तूट असेल तर त्याकरता प्रयत्न विरोधकांनी केला पाहिजे. किंवा ज्या अंमलबजावणी झाल्या, आता आर्थिक विकास महामंडळाची घोषणा झाली, त्याकरता जर निधीची तरतूद सरकारने केली नसेल तर राज्य सरकारने त्या निधीची तरतूद करण्याकरता विरोधी पक्ष म्हणून यांनी अंकुश ठेवावा, वारंवार पाठपुरावा करावा आणि जनतेच्या हिताकरता सहकार्य करावं.
हेच निरोप एक शायरीत द्या तुम्ही जरा एक सहकार्याचा.
त्यांच्यासाठी मेरी कोई खता तो साबित कर, बुरा हूं बुरा साबित कर, तुझे चाहा है कितना तू क्या जाने, चल मैं बेवफा सही तू वफा तो साबित कर.
हा, त्यांच्यासाठी. क्या बात है कैलाश जी, वफा मांग रहे हैं आपसे, दे दीजिए.
हसीनाओं से वफा और जफा की क्या बात करूं, इन हसीनाओं से वफा और बेवफा की क्या बात करूं. आज जैसे कपड़े बदले कल फिर कपड़े बदलते हैं.
इस पे कबीर कहता है, बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा न होय.
सुन रहे हैं कबीर जी, मुझसे बुरा ना कोई, दिल खोजा अपना.
मैं खतरा हो के भी दरिया से लड़ सकता हूँ, मैं खतरा हो के भी दरिया से लड़ सकता हूँ. मेरी हिफाजत करना समुंदर की जिम्मेदारी है. दुआ करो कि मेरे रहे हिम्मत सलामत. एक खतरा हो, एक दिया हो के हजारों आंधियों पे भारी हूँ.
हेच आपण म्हणू शकतो की चालू राहणार आहे उत्तर प्रतिउत्तर.
नाही, चालू राहणार म्हणजे रात्रभर तुम्हाला पुरणार आहे.
हा, तर पण कुठे ना कुठे आता आज अर्थसंकल्पाचा दिवस आहे, कुठे मागणी पूर्ण कशी होणार हा एक प्रश्न आहे.
आम्ही पत्ते काढले नाहीत अजून.
चांगली मागणी आहे हे सरकारचं म्हणणं आहे, जनतेचं काय म्हणणं आहे ते निवडणुकीत कळेल. कॅम्पस प्रवीण पाटील सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.